या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत अंकलकर बंधू यांचे शीख कॉर्नर मटन भाजनालय. आमच्याकडे बकऱ्याचे मटन शीख कढाई व फिश शीख कढाई तयार करून मिळेल. पत्ता दत्तनगर, मार्कंडेय जलतरण समोर, सोलापूर. संपर्क number nine nine two three zero six eight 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 two. तुम्हाला सांगण्यास अतिशय आनंद होतोय, ब्युटी ऑफ लाईफ पुस्तकाला मानाचा राज्यस्तरीय गावगाडा प्रेरणा साहित्य पुरस्कार आज जाहीर झाला. ब्युटी ऑफ लाईफ पुस्तक अवघ्या चार महिन्यात पुस्तकाला तीन राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. महात्मा फुले साहित्य गौरव पुरस्कार दोन हजार चोवीस, गावगाडा प्रेरणा साहित्य पुरस्कार दोन हजार पंचवीस, साहित्यकृती पुरस्कार दोन हजार पंचवीस. कॅन्सर या शब्दाला घाबरणारा प्रत्येक व्यक्तीच्या मनातून भीती घालवण्याचा प्रयत्न म्हणजे ब्युटी ऑफ लाईफ पुस्तक. कॅन्सर जागरूकता. सध्या आपण कॅन्सरविषयक जागरूकता अभियानात सामील आहोत, ज्यामुळे लोकांना या गंभीर आजाराबद्दल माहिती देण्यास मदत होते. लोकांच्या मनातून कॅन्सरची भीती कमी करण्याचा, जनजागृती करण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. अत्यंत कमी कालावधीत वाचकांनी ब्युटी ऑफ लाईफ पुस्तकाला भरभरून प्रेम दिलं. साहित्य क्षेत्रातील ही माझी पहिलीच पाऊलवाट, पण वाचकांनी दाखवलेल्या प्रेमाने सिद्ध केलं की अशक्य काहीच नाही. ब्युटी ऑफ लाईफ पुस्तकाला अवघ्या चार महिन्यात तीन राज्यस्तरीय पुरस्कार लाभले आणि याचे समग्र श्रेय तुम्हा वाचकांचे आहे. आज आपल्या पुस्तकाची दुसरी आवृत्ती प्रकाशित होत आहे आणि माझ्या भावना व्यक्त करण्यासाठी शब्दही अपुरे पडत आहेत. तुमचं असंच प्रेम आणि पाठबळ कायम राहो हीच अपेक्षा. आपली आशा लेखिका, पुणे. या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त पंचेचाळीस रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.